Audio Jungle.
लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष यांची मुदत संपल्यामुळे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडे राजीनामे सादर. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या गटाचे सतरापैकी दहा नगरसेवक आहेत. यामुळं नक्की यामध्ये कोण बाजी मारणार अशी चर्चा सुरू असून नामदार मकरंद पाटील कोणाच्या गळ्यामध्ये माळ घालणार याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. नामदार मकरंद आबा पाटील गटाच्या सौ मधुमती गालिंदे दुसऱ्यांदा पुन्हा बाजी मारणार की काय अशी चर्चा असून नगराध्यक्षपदाची आणि उपनगराध्यक्षाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याबद्दल नामदार मकरंद पाटील ठरवणार आहेत, याबद्दल अद्यापही चर्चा सुरू आहे. mandeshi news साठी दिलीप वाघमारे, लोणंद.